नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजची रेसिपी बाजार आमटी, तर्रीदार झणझणीत अशी शिपी आमटी. ही शिपी आमटी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे मसूरची डाळ 2 चमचे, तुरीची डाळ 2 चमचे आणि मुगाची डाळ 2 चमचे. या डाळी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी एका बाउलमध्ये या डाळी काढून घेतलेल्या आहेत. आता या डाळी पाण्याने धुवून घेऊयात. धुतल्यानंतर ही डाळ थोडा वेळ आपल्याला पाण्यामध्ये अशीच भिजत ठेवायची आहे. भिजवल्यामुळे डाळ पटकन शिजते. आता एका कुकरमध्ये आपण ही डाळ घालून 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊयात. अशा प्रकारे मी कुकरमध्ये ही डाळ घालून घेतलेली आहे. ही डाळ शिजताना यामध्ये आपल्याला डाळ शिजेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे आणि एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. आता याला झाकण लावून ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊयात. मसाल्यांमध्ये तमालपत्र, मसाला फूल, दालचिनी आणि 4 लवंग घालून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपण 1 चमचा पांढरे तीळही घालून तेही एकसारखे भाजून घेऊयात. तिळामुळे आमटीला रंग छान येईल. अशा पद्धतीने हे मसाले आपले भाजून झालेले आहेत. आता हे मसाले बाजूला काढून घेतलेले आहेत. आता याच कढईमध्ये सुकलेल्या खोबऱ्याचे काप घालून तेही थोडा वेळ आपल्याला असेच रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता खोबरेही आपले खरपूस असं भाजून झालेलं आहे, तेही काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये बारीक चिरलेला कांदा घालून तोही आपल्याला रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जरा सोनेरी रंगाचा परतला की त्यामध्ये आपण लसूण आणि आले टाकून तेही कांद्यासोबत भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी लसूण, आले, कांदा एकत्र घालून भाजून घेणार आहे. हा कांदा खरपूस असा व्हावा यासाठी यामध्ये मी एक अर्धा चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेलामुळे कांदा पटकन भाजला जातो. अशा पद्धतीने कांदा भाजून झालेला आहे.
गॅस मी बंद केलेला आहे आणि कांदा थोडा वेळ थंड होऊन देऊयात. कांदा थंड होत आहे तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले खोबरे आणि खडे मसाले घालून घेऊयात. कांदा थंड झाला की तोही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. कांदा, लसूण, आले आपण भाजून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं टोमॅटोही घालून घेऊयात. इथे मी अर्धा टोमॅटोच वापरलेला आहे. पाणी घालून या मसाल्याची अशा प्रकारे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. कुकरमध्ये डाळ ही आपली छानपैकी शिजली गेली आहे. अशा पद्धतीने डाळ आपली शिजलेली आहे. आता गॅसवरती कढई तापत ठेवूयात. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण 4 ते 5 चमचे तेल घालून घेऊयात. ही तर्री आणण्यासाठी यामध्ये तेल आपण जास्त प्रमाणात वापरणार आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत डाळ मी एकसारखी मिक्स करून घेतलेली आहे. आता या तेलामध्ये तयार केलेला मसाला घालून हा मसाला आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता थोडा कढीपत्ता घालून घेऊयात. कढीपत्ता आपण मगाशी मसाल्यामध्ये टाकला असता तरी चालला असता, पण मी हा कढीपत्ता तेलामध्ये असाच भाजून घेणार आहे. आता हे मसाले तेलामध्ये आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस असे म्हणजे थोडा वेळ भाजायचे आहेत. मगाशी आपण हे मसाले गॅसवरती भाजून घेतले होते, त्यामुळे हा मसाला आपल्याला जास्त वेळ भाजण्याची गरज नाही आहे. तरीही मी या मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला असाच भाजून घेणार आहे. मसाला आता भाजून झालेला आहे. यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण कमी जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतं, तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये मीठ घालू शकता. आता हे सर्व जिन्नस एकसारखे मिक्स करून घेऊयात. ही शिपी आमटी बनवताना आपण यामध्ये अशा प्रकारे मसाले घातल्यामुळे ही आमटी खूपच चवीला छान होणार आहे आणि त्याला रंगही खूप छान येणार आहे. त्यामुळे त्याला तर्रीदार शिपी आमटी असे म्हणतात. या शिपी आमटीची चव आपल्याला अजून वाढवायची आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडी कस्तुरी मेथीही टाकणार आहे. अशा पद्धतीने मी मसाल्यामध्ये कस्तुरी मेथी टाकून घेतली आहे. आता हे सर्व जिन्नस एकसारखे मिक्स करून घेऊयात.
मसाला आपला चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये आपण शिजवलेली मिश्र डाळ बारीक करून त्यामध्ये घालून घेऊयात. यात गरजेनुसार आपण पाणी ॲड करू शकतो. अशा पद्धतीने मसाल्यांमध्ये मी डाळ घालून घेतलेली आहे. आता यावरती थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गॅस मंद ठेवून ही डाळ आपल्याला चांगली अशी रंग सुटेपर्यंत कडवून घ्यायची आहे. थोड्या वेळानंतर ही शिपी आमटी अशी दिसते. याला तेलही खूप छान सुटलेलं आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने शिपी आमटी म्हणजे पंढरपूर स्पेशल बाजार आमटी छान अशी तयार झालेली आहे. याला रंगही खूप छान आलेला आहे आणि चवीलाही खूपच छान लागणार आहे. अशी ही शिपी आमटी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. त्यानं तुम्हाला माझे आलेले व्हिडिओ पटकन मिळतील. धन्यवाद.